श्रीराम समर्थ तीन जुलै सद्गुरूची कामगिरी सद्गुरूची कामगिरी कोणती आरशावर धूळ पडलेली असते ती बाजूला सारायला सद्गुरू सांगतात आपले चुकते कुठे आहे ते सद्गुरू सांगतात सद्गुरू आपल्याला मार्गाला लावतात स्वप्नामध्ये तलावात पडला म्हणून ओरडू लागला तोच जागा झाल्यावर ओरडायचा थांबला सद्गुरू जागे करण्याचे काम करतात मला करायचेच काही उरले नाही असे ज्याने म्हटले त्याने सद्गुरू खरोखर केला असे म्हणाले एखादा सुखवस्तू गृहस्थ मी स्वस्थ आहे असे म्हणतो पण ते काही खरे नाही मन जोवर गिरक्या मारते तोपर्यंतच तो, तो स्वस्थ आहे असे नाही म्हणता येणार शिष्याच्या भावनाच गुरुला गुरुपद देतात जो शरण जातो त्याचा कार्यभार सद्गुरू उचलतो ज्याची दृष्टी रामरूप झाली तो खरा गुरु जे चिरकाळ टिकते ते गुरुपद समजावे खरोखर सद्गुरू म्हणजे मूर्तिमंत नामच होत गुरुने सांगितलेले अक्षरशः पाळणे हेच खरे साधन संत कुणालाही देहाने कायमचे लाभले नाहीत संतांना भगवंताचा जो ध्यास असतो तो महत्वाचा आहे पुष्कळांना संतांची गाठ पडते परंतु सत्संगतीचे महत्व न कळल्यामुळे बहुतेकांना त्यापासून जो व्हायला पाहिजे तो फायदा होत नाही आपली जी कर्तव्य ठरली आहेत ती आपण बरोबर करावी व्यापार थोडक्या प्रमाणात केला तर पुढे वाढतो त्याप्रमाणे कर्तव्य करीत गेल्याने फलाची आशा आपोआप सुटेल आपले कर्तव्य कोणते हे ते सद्गुरू आपल्याला दाखवून देतात रथ आहे खरा पण जर त्याला सारथी म्हणजे चालवणारा नसेल तर रथ कुठेतरीच जाईल केवळ गाडी माझी आहे म्हणून ती मालकाला चालविता येणार नाही साधी बैलगाडीसुद्धा चालविता येणार नाही आपला देह हो मनुष्य आपल्या मनाने चालवितो आणि खड्ड्यामध्ये पडतो सद्गुरू हे गाडीवानाचे काम करतात आणि आपल्या देहरूपी गाडीला योग्य रस्ता करून देतात आपण नेहमी भगवंताच्या अनुसंधानात मग्न असावे आणि गाडीवानावर विश्वास ठेवून निर्धास्त असावे मग कसलाच धोका उरणार नाही आपल्या नशिबात जेवढे मिळायचे असेल तेवढेच आपल्याला मिळणार अशी वृत्ती बनून आपले हवे पण कमी होईल मनाची ही वृत्ती झाली की जे घडेल ते भगवंताच्या इच्छेनेच घडेल असे आपल्याला वाटू लागेल असे वाटू लागले की समाधान चालत घरी येईल पण हे सगळे होण्यासाठी आपल्या अंतकरणाची शुद्धता हा पाया आहे आजचे बोधवचन संत चरणी विश्वास त्याने भगवंत जोडला खास जय जय रघुवीर समर्थ जानकी जीवन स्मरण जयराम श्रीराम जय राम जय जय राम